हो का?
हो.
कोणाला बरं नाही? सर्दी झाली. कोणाला सर्दी झाली? मला झाली ना का तुम्हाला झाली?
हा. दोघी.
पण सर्दी जास्त कोणाला झाली? मला झाली ना. माझ्या डोळ्यातनं पाणी येतंय, डोकं दुखतंय, कान दुखतंय, घसा दुखतोय, सगळं दुखतंय.
हो. हम्म. हा.
बरं का मैत्रिणींनो, मी यांना म्हटलं की मला थंडी वाजतीये, मी स्वेटर घातलं थंडी वाजती म्हणून.
हा हा.
तर ह्या माझ्या माझ्या आधी जाऊन लगेच स्वेटर घालून आल्या, कानाला बांधून आल्या.
हा.
बघितलं की म्हटलं नाही एका शब्दाने की बाई तुला बरं नाही तर तू जा, झोप, आराम कर, असं ते एक शब्द तर कधी उच्चारला नाही त्यांनी.
हा. हा म्हणले नाही.
हा हा मग कधी म्हणल्या?
कशी म्हणली नाही? म्हणली तरी म्हणलं नाही म्हणती.
कधी म्हणल्या तुम्ही मला?
हा, म्हणली नाही.
हा हा थंडी, एवढी थंडी वाजती मला ताजी, एका शब्दानं तर म्हटलं नाही की जा तू आराम कर म्हणून.
हा. हम्म.
हा बघा बघा कशा बघा कशा बघतात.
म्हणले म्हणले. हम्म.
हम्म गर थंडी वाजायला लागली की सासूबाईंशी भांडण करायचं, म्हणजे मग गरमी येते.